ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या संगणक परिचालकांचा ठाणे शासकीय विश्रामगृहाबाहेर मोर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी मोर्चा धडकणार. बारा वर्षापासून ग्रामविकास विभागाने संग्राम व आपले सरकार सेवा केंद्र या दोन्ही प्रकल्पाच्या माध्यमातून राज्यातील सुमारे एकोणतीस हजार ग्रामपंचायतमध्ये वीस हजार संगणक परिचालक राज्यातील सात कोटी ग्रामीण जनतेला विविध प्रकारचा ऑनलाईन व ऑफलाईन सेवा देण्याचे काम करत असून या सेवा सहा राज्य शासनाच्या दोन्ही शेतकरी कर्जमाफी योजना, ग्रामीण घरकुल योजनेचा सर्वे, पी एम किसान योजना, कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून केलेले कार्य यासह सध्या सुरू असलेली शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इत्यादी अनेक प्रकारचे कामे संगणक परिचालक करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून कर्मचारी कार्यरत असून प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितले. ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळावे या विविध मागणीसाठी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर मोठ्या संख्येने कर्मचारी यांनी एकत्र येत प्रशासनाचे लक्ष वेधले. सात हजार रुपये असलेले मानधनात तीन हजारची वाढ करून दहा हजार करण्यात यावं अशीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी हा मोर्चा धडकणार असल्याचे देखील कर्मचाऱ्यांनी सांगितले.
आज आम्ही महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील सर्व संगणक परिचालक आपल्या न्याय हक्कासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या ठाणे जिल्ह्यात त्यांच्या निवासस्थानी आम्ही आलेलो आहोत. आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचावा, कारण मागील बारा वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहोत. वेगवेगळी सरकार सत्तेमध्ये आली, परंतु आम्हाला पोकळ आश्वासनाशिवाय काहीच मिळालेलं नाही. आणि अनाथांचे नाथ समजले जाणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून आम्हा सर्व भगिनी आणि बंधूंना फार अपेक्षा आहेत की यावेळेस आम्हाला नक्की न्याय मिळेल, कारण आमचा सर्वांचा विश्वास त्यांच्यावर आहे. आजपर्यंत जे काही मुख्यमंत्री होऊन गेले त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करण्याची आणि अतिशय ताकदीने गोरगरिबांसाठी निर्णय घेण्याची क्षमता मुख्यमंत्री महोदयांकडे असल्यामुळे सर्व या अपेक्षेने आम्ही सर्व राज्यातील गडचिरोली ते बुलढाणा, रायगड सर्व जिल्ह्यातील सर्व पूर्ण राज्यातील बंधू भगिनी संगणक परिचालक आम्ही इथे याच आशेने जमलेलो आहोत. जो आमची जी एकच मागणी आहे की आम्हाला आकृतीबंधानुसार आम्हाला न्याय देण्यात यावा, आमची आम्हाला संगणक परिचालक म्हणून आमचं आम्हाला शासन सेवेत घेण्यात यावं आणि आमच्या मानधनात कामगार कायद्यानुसार आम्हाला मानधन देण्यात यावं. या दोनच मागणीसाठी आम्ही इथं सर्व जमलेलो आहोत. आणि आज आम्ही इथे जे जमलेलो आहोत, आम्ही सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे साकडे घालतो की आपण आम्हाला तात्काळमध्ये आमची मागणी पूर्ण करावी, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व ताकदनिशी आपल्याला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि निश्चितच तुम्हाला सत्तेत आणू. आमची सर्वांची अपेक्षा आहे की आपण आम्हाला निश्चित न्याय देणार, ही अपेक्षा घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. तर जर मुख्यमंत्री साहेबांनी आमची मागणी मान्य केली, आम्हाला आकृतीबंधानुसार आम्हाला न्याय दिला आणि आमची मागणी मान्य झाली, तर निश्चित आम्ही मंत्री महोदयांचा आम्ही अतिशय मोठ्या उत्साहात आम्ही त्यांचं स्वागत करू, त्यांचं कौतुक करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तेत येण्यासाठी मुख्यमंत्री महोदय पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी पूर्ण राज्यात आम्ही आमची एक मोहीम उघडू आणि निश्चित आमच्या पाठीमागे जे काही आमचं बळ आहे, आमचं कुटुंब, आमचं गाव आणि जे काही आम्ही आजपर्यंत आम्ही कमावलेल्या गावामध्ये आमचं नाव, त्या माध्यमातून निश्चितच या सरकारला पुन्हा पुन्हा सत्तेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.